एक घटना जिने संपूर्ण महाराष्ट्र हादरवून गेला. ऑनलाईन जुगाराच्या नादात लाखोंचं कर्ज झालेल्या एका तरुणाने आपली पत्नी आणि लहान मुलाचा जीव घेऊन स्वतः गळफास घेतला. काही वर्षांपूर्वीच या तरुणाचा या तरुणीशी प्रेमविवाह झाला होता. लहान बाळ झालं होतं. त्याच्या किलबिलाटाने घरभर आनंद भरून गेलेला होता. पण एका क्षणात, एका क्षणात सगळं काही संपलं. एका डिजिटल फासाने, एका ऑनलाईन गेमने संपूर्ण कुटुंबाला गिळंकृत केलं. आजचा काळ हा तंत्रज्ञानाचा काळ आहे. हातात स्मार्टफोन म्हणजे जणू अख्खं जग आपल्या मुठीत आल्यासारखं वाटतं. प्रत्येक गोष्टीसाठी ॲप्स आहेत. ऑनलाईन व्यवहार, मनोरंजनाचे तर अगणित पर्याय आहे. पण या डिजिटल दुनियेत एक असा अदृश्य सापळा दडलेला आहे. तो वरून आकर्षक दिसतो, चमचमीत आमिष दाखवतो, पण आतून मात्र तो अनेक लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करतो. कधी जंगली रम्मीच्या नावाने तर कधी रमी सर्कलच्या नावाने ही डिजिटल पत्त्यांची खिळी लाखो घरांना कर्जाच्या गर्तेत लोटत आहे. पूर्वीचा जुगार म्हणजे एखाद्या अड्ड्यावर जाऊन खेळायचा पत्त्याचा डाव असायचा, पण आता तो तुमच्या घरात, तुमच्या हातात, तुमच्या मोबाईलमध्ये येऊन बसला आहे. मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींचे चेहरे वापरून याला खेळ म्हणून तरुणाईला आकर्षित केलं जाते. करोडपती व्हा, झटपट श्रीमंत व्हा अशा भूलतापांनी तरुणाईला या जाळ्यात ओढलं जाते. पण यातून किती जण करोडपती झाले याची माहिती कोणालाच नाही येत. मात्र कितीतरी कुटुंबे देशोधडीला लागली आहेत, कितीतरी जीव याच्यामुळे संपले आहेत याची आकडेवारी मात्र भयावह आहे. आतापर्यंत आपण कर्जापायी कोणाची तरी आत्महत्या केल्याच्या अनेक घटना पाहिल्या, पण धाराशिव जिल्ह्यातील घडलेली एक घटना महाराष्ट्राला काय संपूर्ण देशाला हादरवून सोडणारी आहे. ऑनलाईन रमीच्या या व्यसनापायी एका कुटुंबातील तिघांनी, होय तिघांनी, बाप, आई आणि त्यांचं 2 वर्षाचं बाळ यांनी आपलं जीवन संपवलं. ज्या घरातून आनंदाचे किलबिलाट यायचे तिथे आज फक्त भयान शांतता आहे. ज्या कुटुंबाने एकत्र जगण्याची स्वप्न पाहिली होती ते कुटुंब आज या डिजिटल जुगाराला बळी पडलं आहे. ही एक बातमी नाही, हा एक आरसा आहे आपल्या समाजाला लागलेल्या एक भयावह व्यसनाचा. चला आज आपण मन सुन्न करणाऱ्या दुर्दैवी घटनेची संपूर्ण कहाणी प्रत्येक तपशिलासह जाणून घेऊया. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे धाराशिव जिल्ह्यातील बावी गावची. मारुती जाधव यांचं कुटुंब इथे राहत होतं. त्यांना एकूण 3 मुलं, त्यापैकी लक्ष्मण जाधव हा सर्वात लहान मुलगा. लक्ष्मण हा एक सामान्य साधा भोळा तरुण होता. त्याच्या मनात इतरांसारखी स्वप्न होती. लक्ष्मण बावी गावातील तेजस्विनी नावाच्या तरुणीवर प्रेम होतं. दोघांनी एकत्र आयुष्य जगण्याची स्वप्न पाहिली होती, पण त्यांच्या प्रेमकथेला सुरुवातीपासूनच विरोध होता. दोन्हीकडील कुटुंबांचा त्यांच्या नात्याला नकार होता. मात्र प्रेमात आंधळे झालेल्या लक्ष्मी आणि तेजस्विनीने समाजाचा आणि कुटुंबाचा विरोध झुगारून 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला. सुरुवातीला काही काळ दोन्हीकडील कुटुंब त्यांच्यावर नाराज होते, त्यांच्याशी फारसं बोलणंही नव्हतं. पण वेळ जाईल तशी परिस्थिती बदलेल अशी त्यांना आशा होती. काही प्रमाणात परिस्थिती सुधारली, थोड्या प्रमाणात बोलणं सुरू झालं. मात्र लक्ष्मण या सगळ्या गोष्टीपासून दूरच होता. तो कोणाशी फारसं संभाषण करायचं नाही. हळूहळू तो कुटुंबापासून वेगळा राहू लागला. मागील वर्षभरापासून तो गावातच एका प्लॉटवर पत्र्याचं शेड ठोकून राहत असं.
24 वर्षाची पत्नी तेजस्विनी आणि 2 वर्षाचा चिमुकला मुलगा शिवांश या तिघांचं त्या छोट्याशा शेडमध्ये हसतं खेळतं आयुष्य सुरू होतं. गावातले नातेवाईक, शेजारी सांगतात की नवरा बायकोमध्ये कधी भांडणतंटा झालं नाही. त्यांचं नातं खूप सुंदर होतं. लक्ष्मण वाटणीला आलेल्या थोड्याफार शेतजमिनीत काम करायचा, सोबत जेसीबी आणि ट्रॅक्टर चालक म्हणूनही जायचा आणि त्यातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचा. एका सामान्य, सुखी आणि कुटुंबासारखं त्यांचं आयुष्य निटकेपणाने चालू होतं. पण त्यांच्या आयुष्यात येणारा वादळी प्रसंग एका अदृश्य डिजिटल राक्षसाच्या रूपात दडलेला होता. एकीकडे लक्ष्मण आपल्या कुटुंबासोबत आनंदात आयुष्य जगत होता, पण दुसरीकडे त्याला रम्मी नावाच्या एका ऑनलाईन जुगाराचं चांगलंच व्यसन लागलं होतं. तासन तास मोबाईलवर तो आपला वेळ घालवायचा. हे व्यसन इतकं भयानक आहे की ते कोणाला कधी लागलं हे कळतच नाही. या ऑनलाईन जुगारात सुरुवातीला तुम्हाला आकर्षित करण्यासाठी welcome bonus किंवा मोफत खेळ असे आमिष दाखवले जातात. कमी पैशात मोठी कमाई करा असे स्वप्न दाखवली जातात. अनेक जण याला एक खेळ किंवा टाइमपास म्हणून सुरुवात करतात, पण एकदा का तुम्ही या दलदलीत रुतलात, या चिखलात, या भयंकर गाळात फसलात तर बाहेर पडणं अशक्य होतं. सुरुवातीला थोडाफार फायदा झाल्याचा आभास होतो, पण नंतर मात्र आपले सगळे पैसे कधी संपले हे कळतच नाही. आणि मग सुरू होतो ते भयानक दुष्टचक्र. गेलेले पैसे परत मिळवण्याचा मोह, त्यातून येणारा दबाव इतका असतो की त्यासाठी पुन्हा पैसे लावून हा जुगार खेळावा लागतो. हाती पैसा नसेल तर कुणाकडून तरी हात उसने पैसे घ्यायचे किंवा कर्ज काढायचं. हे चक्र सारखं चालू राहतं. लक्ष्मण सोबत नेमकं हेच घडलं. सुरुवातीला थोडा फायदा झाला असेल, पण नंतर मात्र त्याला या व्यसनाने पूर्णपणे गिळून टाकलं. तो या आभासी खेळात इतका आरी गेला की त्याला वास्तवाचं भान राहिलं नाही. कर्जाचा डोंगर वाढत होता, तसं लक्ष्मणावरील मानसिक ताणही वाढत होता. या कर्जातून मुक्त होण्यासाठी त्याने अनेक प्रयत्न केले. वर्षभरापूर्वी त्याने आपली 0.75 एकर शेतजमीन विकली, जी त्याला कुटुंबाच्या भविष्याची आशा होती. ती जमीन त्याने या जुगाराच्या व्यसनापायी गमावली. पण ऑनलाईन रम्मीचा नाद काही सुटला नाही. तो पुन्हा पुन्हा खेळत राहिला आणि कर्ज पुन्हा दुपटीने वाढत राहिलं. हे कर्ज फेडण्यासाठी आता त्याच्याकडे काहीच उरलं नव्हतं. ज्या पत्र्याच्या शेडमध्ये तो आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहत होता, तो प्लॉटही त्याने 15 दिवसापूर्वी विकण्याचा सौदा करून टाकला होता. प्लॉट विकण्यापूर्वी लक्ष्मणने आपल्या पत्नी तेजस्विनीच्या वडिलांना आणि स्वतःच्या वडिलांना याची कल्पना दिली होती. पण प्रेमविवाह झाल्यापासून लक्ष्मण कुटुंबापासून वेगळा राहत असल्यामुळे त्याच्याशी फारसं कुणी बोलत नव्हतं. दोघाच्याही कुटुंबाकडून सांगण्यात आलं, आयुष्य तुमचं, तुम्ही जो निर्णय घ्यायचा तो घेऊ शकता. त्याला वाटलं असेल की लक्ष्मण त्याच्या आयुष्याचा योग्य निर्णय घेईल, पण त्यासाठी हे केवळ पैशाचं प्रकरण नव्हतं, तर ते जीव घेणं व्यसन बनलं होतं. ऑनलाईन जुगारात जवळचे पैसे गेले, शेत जमीन गेली, राहत असलेली जागा गेली, राहत असलेलं पत्र्याचं शेड गेलं.
तरीही कर्जबाजारीपणातून त्याची सुटका काही झाली नाही. आर्थिक परिस्थिती एवढी बिकट झाली होती, काही दिवसापासून तेजस्विनीच्या वडिलांना तिला घरातील गॅस भरून आणण्यासाठी फक्त 1000 रुपये दिले होते. विचार करा, एका कुटुंबाला गॅस भरण्यासाठी पैसे नव्हते. वरून कर्जाचा फास त्याच्या गळ्याभोवती घट्ट आवळला जात होता. हा फास जिवंतपणी मरण यातना देत होता. यामुळे लक्ष्मण प्रचंड तणावात होता. त्याच्या मनात काय विचार सुरू असतील याची कल्पना करणेही कठीण. झटपट पैसे मिळवण्याच्या आमिषाने तो या दलदलीत खोलवर रुतत गेला. त्या गाळात तो प्रचंड फसला. आता तोच गाळ त्याच्या नरड्यापर्यंत आला होता. आर्थिक विवंचना, कर्ज फेडण्याची चिंता, कुटुंबाचं भविष्य यातून बाहेर पडण्याचा कोणताच मार्ग त्याला दिसत नव्हता. त्यावेळेस लक्ष्मणने एक टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. एक असा निर्णय ज्यामुळे फक्त त्याचंच नाही तर त्याची निर्दोष पत्नी आणि चिमुकल्या मुलाचं आयुष्य संपणार होतं. हा निर्णय त्याने का घेतला? त्याला इतर कोणता पर्याय का दिसला नाही? की या ऑनलाईन जुगाराच्या व्यसनाने त्याची विचारशक्तीच नष्ट झाली होती. तो दिवस होता सोमवार, 16 जून. नेहमीप्रमाणे सकाळ उजडली, पण छोट्या पत्र्याच्या शेडमध्ये काहीतरी वेगळंच घडलं होतं. सकाळी 10 वाजून गेले तरी शेडचा दरवाजा अजूनही उघडला नव्हता. 2 वर्षाचा चिमुकला शिवांश रोज सकाळी उठून शेजारच्या आजीकडे जायचा. त्याचा किलबलाट ऐकून आजीला आनंद व्हायचा. पण आज तो आला नाही. आजीला काहीतरी वेगळं वाटलं. त्यांनी लक्ष्मणच्या शेडकडे जाऊन आवाज दिला, पण काहीच प्रतिसाद आला नाही. त्यांनी दरवाजा वाजवला तरी आतून कसलाच आवाज येत नव्हता. आजीला भीती वाटू लागली. त्यांनी तात्काळ गावातील नातेवाईकांना कळवलं. शेजारी जमले. कामावर गेलेल्या तेजस्विनीचे वडील फोन आल्यावर धावत पळत तिथे आले. त्यांनी दार वाजवले, आवाज दिला, पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा आतून लावलेला होता. आता मात्र सगळ्यांना काहीतरी गंभीर घडल्याची भीती वाटू लागली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन अखेर पत्र्याच्या शेडचा काही भाग कापण्यात आला. आत डोकावून पाहिल्यानंतर तिथे जमलेल्या प्रत्येकाला मोठा धक्का बसला. त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. आतमध्ये पलंगावरती तेजस्विनी, चिमुकला शिवांश निश्चेष्ट पडले होते. त्यांचे प्राण केव्हाच निघून गेले होते आणि लक्ष्मण घराच्या छताला गळफास घेतलेला होता. हे दृश्य पाहून उपस्थितींच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. एका क्षणात एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा असा करुण अंत झाला होता.
गावातील सरपंचांनी लागलीच या घटनेची माहिती धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिली. पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांनी पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा केला. पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळाची पाहणी केली. पोलिसांना घटनास्थळी 2 विषाच्या बाटल्या आढळून आल्या. त्यातील एक बाटली रिकामी झाली होती तर दुसरी सीलबंद होती. पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री लक्ष्मण जाधवने अगोदर आपली पत्नी तेजस्विनी आणि चिमुकल्या शिवांशला विष पाजले असावे आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असावी. प्राथमिक तपासात आर्थिक विवंचनेतून हा प्रकार घडल्याचा संशय आहे. लक्ष्मण ऑनलाईन जुगाराच्या आहारी गेला होता. शेअर मार्केटमध्ये त्याचं आर्थिक नुकसान झालं होतं.
कर्जबाजारीपणामुळे त्याने आपली शेतजमीन, प्लॉट विकल्याची चर्चा गावात आहे. या प्रकरणी धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मृतदेह ताब्यात घेण्यात आले असून या घटनेचा सखोल तपास केला जाईल. इतर काही कारण असतील तर त्यासाठी शोध घेतला जाईल, असं पोलिसांनी सांगितलं. लक्ष्मण आणि तेजस्विनीच्या कुटुंबाशी संपर्क साधला असता त्यांनी आपली हतबलता व्यक्त केली. मार्च महिन्यातच शिवांचा वाढदिवस साजरा केला होता. त्याचा आमच्याशी जास्त काही संपर्क नव्हता. त्यांनी कधी कुठली अडचण आम्हाला सांगितली नाही. त्यामुळे त्यांचं सगळं काही सुरळीत चालू आहे असं आम्हाला वाटत होतं, असं दोन्ही कुटुंबांनी सांगितलं. त्यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं याचं नक्की कारण माहिती नाही. लक्ष्मणला ऑनलाईन जुगाराचं व्यसन होतं, त्यातून तो कर्जबाजारी झाला अशी गावकऱ्यांमध्ये मोठी चर्चा आहे आणि त्याकडून आम्हाला सगळी माहिती कळते, असंही त्यांनी सांगितलं. आम्ही कुणाबद्दलही कधी तक्रार नसल्यानं दोन्ही कुटुंबाकडून सध्या सांगण्यात आलेलं आहे. मात्र या तपासात पुढे काय निष्पन्न होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. लक्ष्मण जाधव, तेजस्विनी आणि चिमुकला शिवांश या तिघांनी जीवन संपवण्याचं कारण केवळ आर्थिक विवंचना नव्हती, तर त्याला जबाबदार होतं ऑनलाईन जुगाराचं व्यसन. या डिजिटल फासाने एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा बळी घेतला. या घटनेमुळे पुन्हा एकदा ऑनलाईन जुगाराच्या दुष्परिणामांची गंभीर चर्चा सुरू झाली. अशा जुगारांवर तात्काळ बंदी घालण्यात यावी अशी मागणी सातत्याने होताना दिसते. अशा गोष्टींनी दिवसेंदिवस सेलिब्रिटीकडून मोठं प्रमोशन चालू आहे. वेगवेगळ्या जाहिराती करून तरुणांना जुगार खेळण्यासाठी आकर्षित केलं जातं. अनेक जण यातून करोडपती झाल्याचं आमिष दाखवलं जातं. त्यामुळे ही समस्या अजूनच बिकट बनत चालली आहे. शॉर्टकटने पैसे कमवण्याच्या नादात अनेक जण असे गंभीर परिणाम भोगतात. पण या भयानक घटनांनी नक्की जबाबदार कोण? शासन, प्रशासन जे या नियंत्रण ठेवू शकले नाही, या जुगाराचं प्रमोशन करणारे सेलिब्रिटी जे पैशांसाठी निरपराध तरुणांना या व्यसनाच्या जाळ्यात ओढत आहेत, की जुगार खेळणारी व्यक्ती स्वतःच या चुकीच्या निर्णयामुळे आयुष्याचं नुकसान करून घेते, हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे. एका निष्पाप चिमुकल्याचा जीव केवळ एका ऑनलाईन जुगाराच्या व्यसनामुळे गेला. ही गोष्ट मनाला चटका लावणारी आहे. यावर समाजाने आणि प्रशासनाने गंभीर विचार करण्याची वेळ आता आली आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोर पावलं उचलणं अत्यंत गरजेचं आहे. या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? अशा ऑनलाईन जुगारावर बंदी घातली गेली पाहिजे असं तुम्हाला वाटते का? शासनाने यावर काय उपाययोजना कराव्यात असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मित्रांनो, लक्षात ठेवा, शॉर्टकटने मिळालेला पैसा कधीच टिकत नाही आणि अनेकदा तो आयुष्याचा नाश करतो. त्यामुळे सावध राहा, सुरक्षित राहा.